नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे फॉर्म भरणे चालू झालेले आहेत मित्रांनो, त्या संदर्भातच एक महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तुम्ही जेव्हा फॉर्म भरत असता तेव्हा लास्टला एक पॉईंट आहे मित्रांनो, तुमचं बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक आहे का, तर तिथे होय हे सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला याच्याबद्दल माहिती असणं आवश्यक आहे की तुमच्या आधार कार्डशी कोणतं बँक खातं लिंक आहे हे माहिती असणं गरजेचं आहे. आणि ते आपल्याला चेक करता येतं की तुमच्या आधार कार्डशी कोणतं बँक अकाउंट खातं लिंक आहे आणि ते कसं करायचं हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. चला तर मग वेळ न घालवता मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं मित्रांनो हे चेक करण्यासाठी my Aadhaar dot U I D I dot G O V dot in या वेबसाईटला व्हिजिट करायचा. या वेबसाईटवरती यायचा. या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये सिम्पली लॉग इनचं जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये तुम्हाला तुमचा आधार नंबर हा टाकून घ्यायचा आहे आणि हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. तर मी टाकून घेतोय. तुम्ही इथे पाहू शकता ही माहिती भरल्याच्यानंतर simple log in with O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी या बॉक्समध्ये टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. तर मी ओ टी पी टाकून लॉग इन करतोय. तर इथे पाहू शकता मी ओ टी पी टाकलेला आहे. सिम्पली लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करत आहे आणि लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये भरपूर सर्व्हिसेस आहेत मित्रांनो आधारच्या. तर आपल्याला आपल्या आधारशी ब-, कोणतं बँक खातं लिंक आहे हे चेक करण्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता इथे एक ऑप्शन आहे मित्रांनो बँक सीडिंग स्टेटस, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्या आधार कार्डशी जे बँक अकाउंट लिंक आहे मित्रांनो ते तुम्हाला इथे दाखवलं जाणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता इथे आधार नंबर दिलेला असणार आहे आपला आणि इथे बँक नेम इथे पाहू शकताय बँकेचं नाव तुम्हाला दाखवलं जाईल आणि बँक सध्या ॲक्टिव्ह आहे का इनॲक्टिव्ह आहे हे सुद्धा इथं दाखवलं जाणार आहे. म्हणजेच काय तर मित्रांनो तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे फॉर्म भरणार आहात मित्रांनो त्याचे पैसे डायरेक्ट या खात्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच मित्रांनो तुमच्या आधार कार्डशी जो बँक खातं लिंक आहे त्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला एक वेळेस चेक करणं गरजेचं आहे की तुमच्या आधारशी कोणतं बँक खातं लिंक आहे आणि ते बँक खातं चालू आहे का बंद आहे हे अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकणार आहात. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.